नमस्कार, मी वैभव गंगणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये मी इच्छुक उमेदवार आहे. आपण सोलापूरकरांच्या प्रश्नांवर आपण अनेक वेळा शासन स्तरावर आवाज उठवलेला आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था असताना महानगरपालिकेला जाग आणण्यासाठी या पदवीधर युवकास सोलापूरकरांनी तसेच प्रभाग क्रमांक 7 मधील तमाम रहिवाशांनी या पदवीधर युवकास एकदा संधी देणं अपेक्षित आहे. कारण सोलापुरात बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, तर या बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी माझे प्रयत्न असणार आहेत. प्रभागातील जे प्रलंबित काम असणार आहेत ते तातडीनं मार्गी कसे लागतील यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. मला पक्षाने तिकीट देऊ अथवा न देऊ, परंतु माझं जे काम आहे ते मी प्रामाणिकपणे प्रभाग क्रमांक 7 तसेच सोलापूरकरांच्या वतीनं सातत्यानं झटत राहणार आहे. तरी मी पुन्हा प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व रहिवाशांना विनंती करतो, या पदवीधर युवकास पुन्हा एकदा संधी द्या.
तुम्ही तरुण उमेदवार म्हणून पुढे तरुणांसाठी काय काम करणार जर तुम्हाला तिकीट मिळालं?
सगळ्यात महत्वाचा सर असा विषय आहे, सोलापुरातून अनेक युवक पुणे आणि मुंबईला जातात, तर ते पुणे आणि मुंबईचा जे तिथलं डेव्हलपमेंट आहे ते सोलापुरात कशा पद्धतीने होईल यासाठी माझा कटाक्षानं प्रयत्न राहील. त्याचसोबत जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी जे वयोश्री योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवता येतील यासाठी मी प्रयत्न करेन. विकासाचा वादा अजितदादा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सध्या 1500 रुपये चालू आहे, पण येणाऱ्या काळात नक्कीच शासन स्तरावर याच्यामध्ये वाढ कशी होईल यासाठी माझा सातत्यानं पाठपुरावा चालू राहील. त्याचसोबत सोलापूरचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाणी प्रश्न. सध्या 5 दिवसाआड सर पाणी पुरवठा आहे, तो एक दिवसाआड पाणी पुरवठा कशा पद्धतीने होईल यासाठी माझा प्रामुख्यानं प्रयत्न राहणार आहेत. नक्कीच मला विश्वास आहे की मतदार माझ्या बाजूने आणि पक्ष माझ्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठी संधी देतील आणि सोलापूर महानगरपालिकेत हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवक मोठ्या प्रमाणात बहुमताने विजय होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो.
झालं का? खरं तर उमेदवारी अर्ज दाखल करता पक्षाकडे, आज वेगळ्या पेहरावात आलेला आहे. काय नक्की पेहराव केलाय आणि काय मागणी आहे?
गेले 10 वर्ष झालं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कट्टर समर्थक आहे आणि कार्यकर्ता पण आहे. जसं महानगरपालिकेचं बिगुल वाजलं त्या दिवशी माझ्या मनात आलं की बाबा आपण पण राष्ट्रवादी पार्टीकडून आपण उमेदवारी अर्ज मागण्याची इच्छा करण्यासाठी आपण या साध्या पद्धतीने यात. आज नवीन ट्रेंड निघाली बाबा, कोण हेलिकॉप्टर येते, कोण मोठ्या मोठ्या भारी भारी फोर व्हीलरमध्ये येतात, पण मी आपल्या साध्या शेतकरी आणि एक धनगरी लुकमध्ये याचं माझ्या एक मनात भावना आली म्हणून मी आज आलोय.
काय मागणी आहे आणि कोणत्या प्रभागातून मागणी केलेली आहे, काय पेहराव केलाय तुम्ही?
माझी खरं मागणी म्हणजे प्रभाग 7 हा आमच्या सोलापूरमधला एक भाग आहे चांगला, त्या भागात मी सध्या रहिवासी आहे, म्हणून मी राष्ट्रवादी अजितदादा गट आमच्या राष्ट्रवादी पार्टीकडून उमेदवारी मागण्यासाठी मी आज आलो इथं.
कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे?
माझ्या सगळ्यात पहिला मुद्दे म्हणजे जो आज ज्या स्त्रीवर जे अत्याचार होतात त्या विरोधात माझी ही काठी आहे. जशी बापू बिडीकडे बंदूक होती तशी मी ही काठीचा आवाज उचलला आहे. आणि ही घोंगडं जी आहे, ज्या गरीब अनाथ लोकांना जर सहारा नसेल तर ह्या घोंगड्याच्या सहारे मी आज इथं म्हणजे पक्षाला माझ्या मनात एक भावना आहे की बाबा गरिबांसाठी कोण आहे. जसं आज वयोवृद्ध असू दे, आश्रमशाळेतल्या मुला मुलींना कोण आहे, तर त्यांच्यासाठी हा मी एक सनी पैलवान म्हणून आज निवडणुकीत उभारून जर निवडून आलो तर ह्या सेवेसाठीच मी रुजू होणार आहे. मी प्रभाग 7 मधून इच्छुक आहे. आज बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरमध्ये जसं संतोष भाऊ, जुबेर भाई, खरटमल काका, मोरे काका, आपले भोसले काका, त्या सगळ्यांनी जशी राष्ट्रवादी वाढवली तसं माझ्या डोक्यात 2 दिवस अगोदरच म्हणत होतं की आपण काय तर करावं की भाऊचं, जुबेर भाऊचं, जेणेकरून शहर राष्ट्रवादीचं नाव व्हायला पाहिजे महाराष्ट्रात. भाऊ, माझी ही इच्छा होती की माझ्यापेक्षा तुमचं नाव जरी वर महाराष्ट्रात वाढवलं म्हणजे संतोष भाऊचे कार्यकर्ते आज कुठल्याही प्रकारे येऊन फॉर्म भरू शकते ते आज मी दाखवून दिले, खास तुमच्यासाठी केले. मी माझ्यावर प्रभाग 7ची जबाबदारी द्यावी. येणाऱ्या काळात ही काठी घेतली मी अन्यायाविरोधात आणि घोंगडं घेतलंय ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची ऊब म्हणून अनाथांना एक प्रकारचे छाया देण्यासाठी. त्यामुळे मला जनसेवेची तुम्ही संधी द्यावी. जुबेर भाई काका, तुम्हाला विनंती आहे, भोसले काका, सगळ्यांनी मला प्रभाग 7 मधनं माझी अंतःकरणात इच्छा आहे की बाबा आपण ही निवडणूक लढवून एक जनसेवेत उतरायचं आणि सगळ्यांना दाखवून द्यायचं नगरसेवक हा कसा असावा. एका साध्या पद्धतीने आपण मी इथे उभा राहणार आहे. त्यासारखं महाराष्ट्राने एक अभिमान घेतला पाहिजे की बाबा नगरसेवक हा असा असावा आणि आपल्या शहर राष्ट्रवादीचं नाव महाराष्ट्रात व्हावं, ही माझी एवढी इच्छा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा. संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नमस्कार, मी मोनिका सुरेश सरकार. माझं आपलं हे शरद पवार गट सोलापूर यामध्ये शहर उपाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे, काम करत होते या पदावर. आणि आज मी राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. तर मी ख्रिश्चन समाजामधून येते, ख्रिश्चन समाजामधून येते मी आणि माझं काम हे माझ्या समाजापुरतं नसून अदर समाजामध्ये देखील मी काम केलेलं आहे. लॉकडाऊन काळामध्ये देखील मी भरपूर काम केलेलं आहे आणि लॉकडाऊन काळामध्ये भरपूर काम केलं आहे. जर मला या पक्षाकडून उमेदवारी भेटली, आमचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल साहेब तसेच शहर अध्यक्ष संतोष पवार आणि आपले जुबेर भैया यांच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे.
कोणत्या प्रभागासाठी आपण फॉर्म भरलेला?
मी आज प्रभाग 15 अ ह्याच्यातून फॉर्म भरलेला आहे. ओपन या ओबीसी महिलामधून मी फॉर्म भरलेला आहे आणि नक्की आमच्या समाजाचं, कारण ख्रिश्चन समाजाला कुणी महत्त्व दिलेलं नाहीये, आमच्या समाजाला आतापर्यंत न्याय भेटलेला नाहीये कुठल्याच पक्षाकडून. तर मी आज आदरणीय अजितदादा पवार ह्या गटाकडून, ह्या पक्षाकडून मी एक आशेची भावना आणि फॉर्म भरलेला आहे की आमच्या समाजाला न्याय ह्या दादाच्या गटाकडून भेटेल आणि नक्की दादाच्या गटाकडून मला उमेदवारी मिळेल असा माझा विश्वास आहे. आणि आदरणीय आमचे सुधीर खरटमल साहेब ज्येष्ठ नेते, तसेच संतोष भाऊ पवार आणि जुबेर बागवान यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढवण्यास तयार आहे.
काँग्रेस पार्टी सोलापूर शहर, सोलापूर महापालिकेच्या निमित्तानं इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून देण्याची प्रक्रिया 16, 17 आणि 18 या दिनांकापासून सुरू केलेली आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे. अजून एक तास 2 तास ते प्रोसेस प्रक्रिया सुरू राहील. या 3 दिवसामध्ये जवळपास कालपर्यंत 234 होते. आज जवळपास सर्व मिळून 350, 365 आतापर्यंत अर्ज गेलेले आहेत. अजून 2 तासामध्ये जवळपास ते 400 पार करण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद, इच्छुक उमेदवारांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने लाभत आहे. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून, त्यांच्या प्रभावी कार्यशैलीवर विश्वास ठेवून सोलापुराच्या इच्छुक उमेदवारांनी जो प्रतिसाद दिला त्याचा मी मनापासून त्यांचा आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक मजबूत पक्ष म्हणून सोलापूर शहरामध्ये उभारेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.
महायुती संदर्भात काही चर्चा चालू आहे का किंवा त्यांच्याकडून काही आपल्याकडे निमंत्रण वगैरे आले का?
महायुती संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही किंवा तशा पद्धतीचं काही बोलणं देखील झालेलं नाही. आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब यांनी आमची प्रमुखांची बैठक उद्या बोलवलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व मुंबईला जातोय आणि त्याच्यानंतर काय पुढच्या दिशा आम्ही ठरवली जाईल.
नमस्कार, मी पैलवान दिग्विजय संजय देवकते उर्फ सनी.
मी नरेंद्र काका पुजारी, माजी नगरसेवक,
मी प्रभाग 7 मधून सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी इच्छुक उमेदवारी आज अर्ज भरण्यासाठी आलो. आदरणीय पक्षाचे आमचे शहर अध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली आज मी एक शेतकरीच्या रूपात मी आज राष्ट्रवादी पार्टी काँग्रेस कार्यालय येथे अर्ज भरण्यासाठी आलो होतो.
तुमचा नेमकं काय अजेंडा असणार आहे? मतदारांपुढे आपण काय?
मतदारापूर्वी आपण जनसेवेच्या एक मार्गाखाली आपण ही खरी जनसेवा एक खेळाडूच दाखवू शकतो, तो एक लाल मातीतला पैलवानच दाखवू शकतो जनसेवा. त्यासाठी मी इलेक्शनला आज उभाराचा हे केला. मी मूळ शेतकरी पण आहे, शेतकऱ्याच्या रूपात म्हणून आलोय आज इथं.
याच्या अगोदर आपण काय काय
एक वर्ष
मी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना अन्नदान वाटप, परत दमणनगरमध्ये एक रहिवासी त्यांचं घर जळून खाक झालं, त्या मुलांच्या शैक्षणिक खर्च एक वर्षासाठी उचलला होता. आणि दरवर्षी धनंजय मुंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त जे कारखान्यावर टोळीसाठी वास्तविक लोक असतात त्या मुलांसाठी, मुलींसाठी, आपण लहान लेकरांसाठी कपडे, चादरी हे असं दरवर्षी आपण सामाजिक काम करत राहत असतो.
माझं नाव श्रीकांत भीमाई चलवादे उर्फ मनोज चलवादे. मी प्रभाग 22मधनं इच्छुक आहे. तरी मी 15 वर्षापासून एक सोशल ॲक्टिव्ह म्हणून काम करत असतो त्या भागात, पूर्ण शहरा जिल्ह्यात. मी भीम आर्मीचा शहर अध्यक्ष होतो, जिल्हाध्यक्ष होतो, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष होतो. आणि गेल्या वर्षापासून आपल्या सोलापूर शहरामध्ये अण्णा बनसोडे यांचं काम अजितदादांनी आपल्या सोलापूरमध्ये सोपवलं. आणि अण्णा बनसोडे यांनी आपल्या सोलापूरमध्ये जे पाणीचं प्रश्न होतं, ते पाणीचं प्रश्न, जे रात्री येत होतं पाणी, ते पाणी सकाळी येण्याचा त्यांनी प्रयत्न करून यशस्वी केलं. आणि एवढं मोठं काम आपल्या सोलापूर शहरामध्ये अण्णा बनसोडे यांनी काम केलं. आमच्या प्रभाग 22मध्ये नगरसेवक किसनदादा जाधव यांनी आपल्या भागात आतापर्यंत एवढं सोलापूर एवढं नगरसेवक आहेत, एवढं काम कोणच केलं नाही, एवढं काम यांनी आमच्या भागात नगरसेवक किसनदादा जाधव यांनी काम केले आहेत. त्यानिमित्त आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत SC पुरुष म्हणून मी मनोज चलवादे SC पुरुष म्हणून त्यांच्यासोबत काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि भरपूर कामं तिथं भागातले अजून भरपूर कामं आहेत, भरपूर कामं करण्यासाठी आम्हाला पक्षाने संधी द्यावं आणि एवढंच बोलतो.
मी आनंद सिद्धेश्वर मुस्तारे, माजी परिवहन सभापती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश चिटणीस. मी प्रभाग 8 खुल्या गटातून इच्छुक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापनेपासून मी पक्षाचा प्रामाणिक काम करीत आहे. पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने प्रभाग 8मधून उमेदवारी देऊन व माझ्यावर जी जबाबदारी देतील, प्रभागातील चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी मी घेत आहे. जरी पक्षाने जर माझ्यापेक्षा जर प्रभागाला प्रभागाची जबाबदारी निवडून आणण्यासाठी दिली तर ती मी प्रामाणिकपणे पक्षासाठी करीन. तर पक्षश्रेष्ठीने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करावा व येणाऱ्या अजितदादा पवारसाहेब, सुनील तटकरे साहेब व भरणे मामा व संपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली पुणे चिंचवडच्या धर्तीवर सोलापूरचा विकास करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करू.
नमस्कार, मी राजेश चव्हाण, राहणार सोलापूर.
आज मी माझ्या पत्नी प्रतिमा युवराज काळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 24 मधून आदिवासी पारधी समाजातील ST candidate ह्या एकमेव आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर माझ्या पत्नीला तिकीट देण्याची संधी दिली तर आम्ही त्या संधीचं सोनं करू आणि आम्हाला जेवढी प्रगत ज्या आपल्या जनतेचे जे काही प्रश्न असतील, ज्या काही अडचणी असतील, आमच्या समाजातील लोकांच्या काही अडचणी असतील, वार्डातील काही अडचणी असतील, सर्वांच्या लोकांच्या काही समस्या असतील, तर मी माझ्या पत्नीच्या माध्यमातून मी सगळ्या वार्डातील ज्या काही अडचणी असतील ते दूर करायचा प्रयत्न करेन. जय हिंद.
आणि मला गेल्या 12 वर्षापासून मी या सोशलवर काम करत असतो. आणि मला अजितदादांचं काम आणि सर्व आपले नेते निर्माणचे संदर्भ आपले सुनील धर्म सर्व असू द्या, जुबेर असू द्या, सगळ्यांचं काम सोलापूर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम राष्ट्रवादी करत असतात. आणि वैभव सरांनी आम्हाला आणि आमचे मोठे मुलं सचिन सर्व यांनी सांगितले की राष्ट्रवादी या सोलापूर शहरात एक चांगल्या पद्धतीने काम करत आहे.
नमस्कार, माझं नाव चित्रा चंद्रकांत कांबळे. मी प्रभाग 23 साठी इच्छुकमध्ये फॉर्म भरलेले आहे. आजपर्यंत मी गेले 5 वर्ष झालं राष्ट्रवादीमध्ये काम करत आहे. एक निष्ठेने प्रामाणिकपणे काम करत आहे. तरी माझा एक चर्मकार मुलीचा पक्षाने विचार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आपण याच्या अगोदर कोणती कोणती कामे केली आहेत?
याच्या आधी मी प्रभाग 23ला 3 वर्ष काम केलंय आणि 2 वर्ष झालं मी कार्याध्यक्ष या पदावरती काम करते. महिलांसाठी मी त्या प्रभाग 23 मध्ये संघटन उभा केलेला आहे. प्लस प्रत्येक महिलाचं मी एक तर टेक्निशियन म्हणून काम करते. प्लस ज्यावेळेस मला सुट्टी असते त्यावेळेस मी पूर्ण वेळ महिलांसाठी देते.
आणि याच्यापुढे कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढायची तयारी ठेवली आहे?
त्याच्यानंतर जर 23 मध्ये जर विकास पाहिजे असेल तर नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी द्यावे असे मी आव्हान पूर्ण 23 मधल्या नागरिकांना करते.
माननीय शहराध्यक्ष साहेबांना एक विनंती आहे की मी प्रभाग 21 मधून माझी पत्नी.
उमेदवारीसाठी अर्ज भरत आहे. धन्यवाद, आपलं स्वागत आहे.
सोनू मागे की सोनू ट्रॅफिक झालं जाम आहे घातले मागे.
अजित दादा, अजित दादा.
विकासाचा वादा.